नमस्कार मित्रांनो, सह्याद्री नेचर ट्रेल्सच्या एका नव्या भागात मी आपले पुन्हा एकदा स्वागत करतो. आज मराठी भाषेच्या गौरव दिनाच्या निमित्ताने मी तुम्हाला परत एकदा तंजावरच्या बृहदेश्वर मंदिराच्या दर्शनाला घेऊन चाललो आहे. तुम्ही म्हणाल, तामिळनाडूमधील बृहदेश्वर मंदिराचा मराठीशी काय संबंध बरे? पण आश्चर्यकारकपणे मराठीचा फारच खास संबंध बृहदेश्वर मंदिराशी जुळला आहे. मराठी भाषेतील सर्वात दीर्घ शिलालेखाचे स्थान असण्याचा मान श्री बृहदेश्वर मंदिराकडे जातो आणि या शिलालेखातील अक्षरे इतकी सुंदर कोरली आहेत की आज कागदावर पेनाने देखील इतकी सुंदर लेखणी चालवणे जमेल की नाही अशी शंकाच येते. इतकी सुंदर ही लिखावट आहे. चला आता आपण बृहदेश्वर मंदिराने आपल्या उराशी रपवून ठेवलेल्या या गुपिताचा मागोवा घेत श्री बृहदेश्वराच्या मंदिरामध्ये परत एकदा प्रवेश करूया.
मित्रांनो, जसं आपण ह्या मंदिराच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यामध्ये एक अतिशय सुंदर दीर्घ लिहिलेला असा मराठी शिलालेख पाहिला, तसंच मंदिराच्या प्रवेशद्वाराला लागूनच मंदिराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यामध्ये एका खांबावर अतिशय सुबक संपूर्ण देवनागरी लिपीमध्ये लिहिलेला हा मराठी शिलालेख आहे. येथे तुम्ही शरफोजी महाराजकृत देऊळ हे अतिशय स्पष्टपणे वाचू शकता. तर हा जो शिलालेख आहे, मी सगळ्यांना सांगेन की मंदिरात रात्री येथे प्रकाश योजना केलेली आहे, तेव्हा प्रकाश योजनेमध्ये अतिशय सुंदर रीतीने हा शिलालेख दिसतो. तर जेव्हा तुम्ही कधी मंदिरात याल तेव्हा आवर्जून मंदिरात शिरल्या शिरल्या म्हणजे जिथून मुख्य प्रवेशद्वार आहे ना, तेथून मंदिराकडे बघत असाल तिथे उजव्या बाजूच्या कोपऱ्यामध्ये हा शिलालेख आहे. तर हा शिलालेख प्रत्येक मराठी माणसाने येऊन पाहावा इतका सुंदर आहे, कारण हा मराठ्यांच्या पराक्रमाची आणि इतिहासाची बृहदेश्वर मंदिराशी जोडली गेलेली एक गाथा सांगतो.
श्री भगवान बृहदेश्वर मंदिराच्या प्रांगणामध्ये असलेल्या थिरुचित्र मळगई म्हणजेच अग्रशाळांमधून आपल्याला मराठीतला सर्वात मोठा असा हा शिलालेख मंदिराच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यामध्ये असलेल्या भागामध्ये पाहायला मिळतो. मराठी भाषेतील बहुतेक सर्वात मोठा शिलालेख आपल्याला वर्तमान महाराष्ट्रात नाही तर तामिळनाडूमधील ह्या जागतिक वारसा प्राप्त बृहदेश्वर मंदिराच्या प्रांगणातील अग्रशाळांमध्ये पाहायला मिळतो.
ह्या शिलालेखाचे रचनाकार बाबूराव विठ्ठल भगवंत हे होते. हे बाबूराव तंजावरचे महाराज सरफोजीराजे भोसले द्वितीय यांचे चिटणीस होते. शके सतराशे पंचवीस रुधिरोदगारी संवत्सर माग मार्गशीर्ष वद्य अमावस्या म्हणजेच तेरा डिसेंबर अठराशे तीन रोजी या दीर्घ शिलालेखाचे खोदकाम पूर्ण झाल्याची नोंद तंजावर दरबारच्या दफ्तरात सापडते. इतिहासाचार्य व्ही का राजवाडे या लेखाविषयी म्हणतात, बृहदेश्वराचा शिलालेख बखरीच्या वर्गात मोडतो. हा लेख मूलतः एक बखरच आहे, इतकेच की ह्याला दगडावर कोरले जाण्याचा मान मिळाला आहे. मराठ्यांच्या व भोसले राजकुळाच्या दृष्टीने या लेखाचे महत्व अमूल्य आहे. इतिहासाचार्य व्ही का राजवाडे यांनी या शिलालेखाचे संपूर्ण वाचन केले असून ते पुस्तक रूपाने देखील प्रसिद्ध केले आहे. सुरुवातीच्या काही ओळींचा भाग मी तुमच्या माहितीसाठी वाचून दाखवतो. श्री श्रीमद भोसल वंशाचा आदिमूळ पुरुष श्रीमन नारायण, त्या परंपरेने श्री सूर्यनारायण, मनूपासून राजा इक्ष्वाकू, त्या राजाचे परंपरेत कृत त्रेता द्वापर ह्या तीन युगात प्रख्यात पुण्यश्लोक राजे झाले. अशा रीतीने सुरुवात करून पन्नास पाने भरतील इतका मोठा हा लेख आहे. ह्यात महाराज फर्जंद शिवा शहाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, एकोजी महाराज यांच्या संपूर्ण कारकिर्दीचा आढावा तर आहेच, पण त्याच सोबत तंजावरच्या प्रत्येक राजाची माहिती देण्यात आलेली आहे. शिवनेरी, राजगड, पुरंदर, पन्हाळ्यापासून ते जिंजी म्हणजे चंदी, येळ्ळूर म्हणजेच वेल्लोर, गुत्ती, मछलीपट्टणम अशा शेकडो स्थळांची नावे पण ह्या कथेच्या ओघामध्ये शिलालेखात कोरलेली आपल्याला पाहायला मिळतात. अशा रीतीने मराठी साहित्याचा, कलेचा आणि एकूणच इतिहासाचा आढावा या संपूर्ण बखरीमध्ये शिलालेख स्वरूपात आपल्याला तंजावरच्या या बृहदेश्वर मंदिरात पाहायला मिळतो, जी मराठी संस्कृतीची एक अमूल्य अशी ठेव तमिळनाडूमध्ये जपून ठेवण्यात आलेली आहे. मराठी भाषा दिनाच्या दिवशी ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला आवर्जून कळवा. धन्यवाद.